लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने विजयी केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी आणि त्यांच्या अडचणी जाणून घेऊन सोडवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून आज रोजी तावशी, एकलासपूर, सिद्धेवाडी या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी आभार मानले आणि ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिक, शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. अनेक समस्या तात्काळ मार्गी लागल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी युवा नेते भगीरथ दादा भालके, शिवसेना नेते संभाजी शिंदे, संदीप पाटील, मनोज यलगुलवार, मिलिंद भोसले, योगेश ताड, किरण घाडगे, आदित्य फत्तेपूरकर, अमर सूर्यवंशी, योगेश ताड, अमोल कुंभार, गोकुळदादा जाधव, बाबा जाधव, दादा ताड, बिभीषण जाधव, संजय यादव, बाळासाहेब यादव, संदीप शिंदे, नितीन शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विविध शासकीय खात्यांचे अधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.